असं म्हणणं आहे की ते पत्ते खेळताना आढळून आले, खातं बदलून काय होणार आहे, त्यांचा राजीनामा पाहिजे अशी मागणी पुन्हा एकदा जोर धरते.
विरोधी पक्ष जे आहेत त्यांचं कामच आहे सरकारच्या विरुद्ध किंवा त्या कुठल्याही निर्णयाच्या विरुद्ध बोलणं. त्याच्यामध्ये नवीन काय आहे? आम्ही विरोधी पक्षात होतो त्यावेळेला आम्ही सुद्धा तेच करत होतो. सरकारच्या विरुद्ध बोलणं, त्यांना धारेवर धरणं, हे तर खरं विरोधी पक्षाचं काम आहे.
साहेब, मालेगाव बॉम्बस्फोटाचा काल निकाल लागला, सगळे आरोपी निर्दोष सुटलेले आहेत, परंतु त्याच दरम्यान एक अधिकारी होते की त्यांनी असं सांगितलं, इन्स्पेक्टर होते मुजावर म्हणून, त्यांनी सांगितलं की परमबीर सिंग यांनी मोहन भागवत यांना पकडून आणा अशा स्वरूपाचे त्यांना आदेश दिले होते, असे त्यांनी प्रेसला माहिती दिली.
असं ह्या गेल्या पंधरा दिवसामध्ये दोन बॉम्बस्फोटच्या संदर्भामध्ये निकाल लागला. एका बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये तर ज्यांना पकडण्यात आलं होतं ते पंधरा सतरा वर्ष जे आहेत तुरुंगात राहिले आणि नंतर त्यांना सांगण्यात आलं की त्यांचा काहीच दोष नाही. आता इथे सुद्धा आहे, या कर्नल पुरोहित असतील, साध्वी प्रज्ञा
साध्वी प्रज्ञा सिंह.
प्रज्ञा सिंह
प्रज्ञा
सिंह.
सिंह ठाकूर.
सिंह ठाकूर हे सुद्धा जे आहेत सात आठ वर्ष जे आहेत जेलमध्ये त्यांना पण राहावं लागलं, अडचणीतून जावं लागलं आणि नंतर साहेब सांगतात की त्याच्यात काही तथ्य नाही. मला हे कळत नाही की लोक जेलमध्ये राहतात आणि नंतर सात सात दहा दहा वर्ष आतमध्ये राहिल्यानंतर त्याच्यामध्ये तथ्य नाही अशा रीतीचा हे येतो. एक तर पोलीस चौकशीत काहीतरी गडबड आहे, चुकीचे लोक पकडले गेले आणि अधिक काळ तुरुंगात राहण्यासाठी जे राहावं राहावं लागतं त्याच्यामध्ये असं वाटतं की आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये कुठेतरी काही बदल करण्याची आवश्यकता का काय आहे का, याचा विचार सगळ्यांनी करण्याची गरज आहे. कारण आयुष्यातली सात वर्ष, दहा वर्ष, सतरा वर्ष, मी स्वतः गेलो सव्वा दोन वर्ष, किती मनस्ताप, किती त्रास, किती या केसेस, आणि शेवटी सांगतात की काही नाही झालं. तर हे जे नुकसान जे होतं शारीरिक, मानसिक, आर्थिक, समाजामध्ये सुद्धा ते घरातील लोकांना त्रास होतो. आणि नंतर जे आहे म्हणजे मला थोडंसं विचित्र वाटतं या सगळ्याच्या बाबतीमध्ये की मग एवढे वर्ष जे आहेत त्यांना जेलमध्ये का ठेवतात, हा विषय जो आहे माझ्या मनामध्ये. पण एक आहे, शेवटी कोर्टाचा जो निकाल लागला तो तो मान्य करायलाच पाहिजे आपल्याला.
आपण म्हटलं न्यायव्यवस्थेत बदल केला पाहिजे, नेमकं अपेक्षित काय सर?
अपेक्षित म्हणजे असं आहे की तुम्ही पंधरा वर्ष, सतरा वर्ष, दहा वर्ष लोकांना आतमध्ये ठेवा आणि नंतर सांगा की तुम्ही निर्दोष आहे, म्हणजे काय? याला जबाबदार कोण? त्याच्या आयुष्याची धूळधाण होते, त्यांच्या त्यांची प्रगती खुंटते, त्रास होतो जेलमध्ये, सामाजिक, आर्थिक, मानसिक सगळा त्रास, त्याला जबाबदार कोण आहे मग? हा एक वेगळा प्रश्न जे आहे समाजापुढे जे आहे आणि देशापुढे मला आहे असं मला वाटायला लागलं. आता
दुसरी बाजू
पण याच्यात एटीएस सारखी A T S, S B I, N I A सारख्या यंत्रणांनी चौकशी केली, या सगळ्यात चांगल्या यंत्रणा म्हटल्या जातात. अशा पद्धतीने जर होत असेल तर मग या चौ यंत्रणांवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
मला पुढचं काय मला माहीत नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की एक तर कोर्टाने तर प्रत्येक गोष्ट पडताळून पाहिलेली आहे, त्याच्यानंतर निर्णय आला तो मान्य करायला पाहिजे. पण मग चुकीची माणसं पकडली गेली, मग ती कोणी पकडली? आता वेगवेगळ्या संस्था आहेत, कधी इकडचे पोलीस काम करतात, कधी दिल्लीतले पोलीस, सेंट्रल गव्हर्नमेंटचे पोलीस काम करतात. ते करतात काय मग? आणि त्याची काही जबाबदारी कोणाची फिक्स आपण करणार आहात की नाही मग? हा एक नवीन मुद्दा जो आहे माझ्या डोक्यामध्ये येतो आहे सतत की जे निर्दोष सुटतात त्यांच्या आयुष्याचं जे आहे गेलेले वर्ष कोण परत आणून देणार?
साध्वी प्रज्ञा सिंग पण हेच सांगत होतं की आम्हाला याच्यामध्ये संपूर्ण प्रकरणामध्ये अडकवण्यात आलेलं आहे, अडकवलं जात आहे. म्हणजे यंत्रणा कुठल्या वेगळ्या हेतून काम करते असं वाटतं का?
आता एक ठीक आहे, ते सुरू झाले, परंतु अजूनही लोकांचा विश्वास जो आहे हा न्यायव्यवस्थेवर आहे आणि न्यायव्यवस्था अजूनही चांगल्या प्रकारे काम करते आहे आणि म्हणून लोकांना न्याय मिळतो आहे.
अ, साहेब, धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात यांचा कमबॅक होऊ शकतो का? कारण लॉबिंग केलं जात आहे, त्यांनी दोनदा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. अ, काय वाटतंय तुम्हाला एकूण?
मला त्याच्याबद्दल काही कल्पना नाही. मी वर्तमानपत्रातून वाचतो, यांनी भेट घेतली, त्यांनी भेट घेतली. शेवटी मगाशी त्याचं उत्तर मी दिलेलं आहे की उपमुख्यमंत्री त्या पक्षाचे, त्या घटकाचे मुख्यमंत्री बसून ठरवतात काय करायचं, कोणाला नेमायचं, कोणाला काय खातं द्यायचं, कोणाला बाजूला ठेवायचं. त्याच्याबद्दल मी काय उत्तर देणार?
साहेब, आता कृषी खाता दत्ता मामा भरणे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. आपण गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत काम करताय. सक्षम आहेत ते, न्याय देऊ शकतात असं वाटतंय आपल्याला?
हं?
ते सक्षम आहेत आणि न्याय देऊ शकतात असं वाटतंय का?
असं आहे की भरणे मामा सुद्धा ग्रामीण भागातून आलेले आहेत ते, का नाही न्याय देऊ शकणार? ज्या वेळेला आम्ही ह्या सरकारमध्ये आलो, प्रथमतः बी जे पी शिंदे यांच्याबरोबर, त्यावेळेला मला अजितदादांनी सुद्धा जे आहे जी खाती वाटायला आली होती, फायनान्स त्यांच्याकडे घेतल्यानंतर बाकीची खाती माझ्यापुढे ठेवली आणि तुम्हाला पाहिजे ते खातं घ्या. तर त्यावेळी मी जेव्हा चर्चा करत होतो त्यांनी मला खूप आग्रह केला, हे खातं मोठं आहे, चांगलं आहे, घ्या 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 घ्या. खूप आग्रह त्यांनी माझ्यासाठी. पण माझं मत असं होतं की ज्याचं बालपणापासून जो ग्रामीण भागामध्ये राहिलेला आहे, शेतकऱ्यांबरोबर राहिलेला आहे, त्याला त्याची जास्त माहिती आहे, तर त्यांच्याकडे ते खातं गेलं पाहिजे. आता माझं काय, माझं तर गेलं पाहिजे. आता माझं काय, माझं तर अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य मुंबईमध्ये गेलं. मुंबई महापौर, आमदार आणि आमदार आहे. माझी शेतीवाडी आहे, मी शेतीवाडी करतो. जवळजवळ वडिलांची पण आमची होती, आतासुद्धा जे आहे सत्तरपासून मी काही शेती घेतल्या ते करतो आहोत. पण तरीसुद्धा ती माहिती, हां, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी नेहमी त्यांच्या पाठीमागे उभा राहतो आणि ते राहिलं पाहिजे, प्रत्येकाने राहिलं पाहिजे. पण खातं सांभाळताना त्याची बारीक सारीक माहिती असलेली माणसं ग्रामीण भागात आपल्याला नेते जास्त सापडू शकतात, ती जास्त न्याय देऊ शकतात. असं नाही की मी सांभाळू शकत नाही, पण ते जास्त न्याय देऊ शकतील असं माझं म्हणणं आहे. पण ठीक आहे ना, भरणे मामासुद्धा ग्रामीण भागातले आहेत, त्यामुळे मला असं वाटतं काही अडचण येण्याची गरज नाही. तसं प्रत्येक खातं हे महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला मला हे खातं मिळालं, कुठलं अन्न पुरवठा वगैरे संरक्षण, त्यावेळेला तुम्ही मीडियाने हे सांगितलं, बघा भुजबळांची अवनती झाली, त्यांना हे खातं मिळालं, त्यांना खालचं खातं मिळालं.
अन्न नागरी पुरवठा.
पण मला समाधान आहे की चोपन्न हजार दुकानांच्या माध्यमातून आज साडेसात आठ कोटी लोकांना व्यवस्थित धान्य पुरवतो आपण. आणि विशेषतः करोना काळात सुद्धा ज्या वेळेला सगळं काही बंद होतं, फक्त पोलीस हॉस्पिटल चालू होते, तेव्हा तिसरं आणखीन एक डिपार्टमेंट चालू होतं, ते म्हणजे अन्न नागरी पुरवठा खातं, म्हणजे माझं. आणि तुम्हाला माहिती आहे की इथे सात आठ लोक बसलेले, मुंबईत सात आठ लोक बसलेले, आणि प्रत्येक तालुक्यात खेड्यात असलेल्या अडचणी सोडवत सोडवत सगळीकडे आम्ही अन्नधान्याचा पुरवठा केला.
मोदी साहेबांनी डबल तांदूळ दिले, तोही पुरवठा केला. अर्थात ते सगळं श्रेय जे आमचे जसं अधिकारी आणि कार्यकर कार्यकर्ते सगळ्यांनाच आहे, त्याप्रमाणे ते आमचे जे हमाल मापाडी बंधू आहेत, ते जे लोडिंग अनलोडिंग करतात, ड्रायव्हर्स आहेत, दुकानदार आहेत, त्या सगळ्यांना ते श्रेय जातं. आणि कुठेही तक्रार आली नाही, सगळीकडे जे आहे. आणि त्यावेळेस समाधान वाटलं की अरे ह्या एवढ्या मोठ्या संकटामध्ये आपण राज्याची लोकांची सेवा करू शकलो, हेच तर याच्यासाठी सर आपल्याला मंत्री व्हायचं आहे. तर प्रत्येक खातं हे चांगलं आहे, तुम्ही त्या खात्यामध्ये कसं काम करता हे महत्त्वाचं आहे.
साहेब, गेल्या काही दिवसांपासून महायुतीमधले दोन मित्रपक्ष, त्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना, यांच्या मंत्र्यांना आणि यांच्या नेत्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे, त्यांचेच व्हिडिओ बाहेर येत आहे. यामागे महायुतीतलाच मित्रपक्षांचा हात आहे अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. नेमकं असं वाटतंय, असं असू शकतं?
एकमेकांमध्ये स्पर्धा सुरू झाली असं.
आणि ह्या स्पर्धेतूनच हे व्हिडिओ विरोधकांकडे जात आहे, त्यातून ते बाहेर येत आहे.
असं नाही काही काही वेळेला जे आहे ते बी जे पी पक्षातल्या सुद्धा लोकांना थोडंफार टार्गेट केलं जातं आहे. मी तुम्हाला काही सांगायला नको, नाव घेतले जातं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. आणि परत या सगळ्यांना जे आहे जास्त उजाळा देण्याचं काम आपणच करत असतं, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल सुद्धा काही तक्रार करायचं काही कारण नाही आहे. परंतु ठीक आहे ना, जे थोडेसे जे गहाळ वागतील अधिक काय त्यांना अधिक त्रास होत असतो.
साहेब,
शंकर मांडेकर.
साहेब, कोल्हापूरमध्ये माधुरी हत्ती जी आहे तिला परत आणण्यासाठीचा
श्रावणाचा.
हां हां हां
हत्ती तो प्रयत्न केला जातोय, मोठ्या प्रमाणात मोहीम राबवली जाते. आपल्याला काय वाटतं या सगळ्या संदर्भामध्ये?
तर मला त्याच्याबद्दल काही अधिक माहिती नाही आहे, परंतु ह्या अशा प्राण्यांची देवाणघेवाण जी आहे राज्याअंतर्गत आणि देशांतर्गत ही होत असते. मला असं वाटतं मी ज्याला उपमुख्यमंत्री आणि पर्यटन मंत्री असेल त्यावेळा जपानबरोबर जे आमचे हे झालं त्यावेळा नाही, मी महापौर होतो मुंबईचा, त्यावेळेला मुंबईचे दोन हत्ती आम्ही जपानला दिले होते. आणि त्यांनी जे आहे एक मोठी जपानी गार्डन, जे आता जे वीर जिजामाता उद्यान म्हणतो भायखळ्याचं, किंवा त्याला आमच्या तिकडच्या भाषेवर राणीचा बाग म्हणतो, आणि ते व्हिक्टोरिया राणीच्या नावानं ते होतं, तिथे त्यांनी जपानी गार्डन बनवले. आणि मग त्या तिकडच्या त्या हत्ती हत्ती आणि हत्तीन त्यांनासुद्धा अतिशय मोकळेपणाने, आणि मी स्वतः पाहून आलो कसं ठेवतायत, एअर कंडिशनिंग, अमुक तमुक, धुणं पाणी पिणं, त्यांचं सगळं व्यवस्थित मोकळेपणा फिरणं.
मला कल्पना आहे त्यांनी वंतारामध्ये तो हत्ती ते नेता आहे. आता यांचं काय कशावरून अडचण आहे याची मला काही जास्त काही कल्पना नाही आहे. पण मग त्या मधल्या बदल्यामध्ये कोल्हापूरमध्ये जिकडून तो हत्ती नेतात त्याच्या बदल्यामध्ये काही नवीन काही येतात असं काय आहे का ते मला काय खरं म्हणजे मला याची पूर्ण कल्पना नाही आहे. परंतु आता या काय चित्ता आपण कुठून आणले आणले ना परदेशातून आणले मोदी साहेबांनी, तर हे थोडंसं देवाणघेवाण होत असते.
हो
पण हा विरोध का आहे त्याच्या पाठी काही कारण असू शकतात. त्या कारणाची जी आहे सोडवणूक जे कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत ते मंडळी करतील.
साहेब, ई व्ही एममध्ये फेर तपासणीचे अर्ज आलेले होते, ज्यामध्ये येवला मतदारसंघाचं देखील ई व्ही एमची फेर तपासणी केली आणि राज्यातल्या आठ ठिकाणी कुठेही काही आढळून आलं नाही. पुन्हा एकदा ई व्ही एमच योग्य होते असं स्पष्ट झालं आहे.
हो, आमच्या इथे सुद्धा येवल्यामध्ये सुद्धा ते सगळं तो आलं, ते कुठले तरी एक पेटी त्यांनी सांगितले त्याप्रमाणे ते खोलले.
दोन
आमचे सुद्धा प्रतिनिधी तिथे गेले होते आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळे आकडे बकडे सगळे सगळं चेकिंग झालं, याद्या चेक झालं, सगळं काय झालं आणि काहीच निघालं नाही. हे खरं आहे. जे टीका करतात त्याच्या बाबतीत हे पण आहे. तर काय करणार त्याला दुसरं काय आणखीन तुमच्यासमोर तुम्ही सांगितलेली तुम्ही निवड केली पेटी जर निवडलेली आहे आणि त्याप्रमाणे ते सगळी जर झाले तर
अजित पवार यांनी आज पीडीसीसी बँकेच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सल्ला दिला की कुठेही जाऊन चौफुल्यावर वगैरे जाण्याचे प्रकार करू नका, धाय धाय काय गोळीबार वगैरे असं काही करू नका. एकूण शंकर मांडेकर प्रकरणात ते चिडलेत सगळे. तर काय वाटतं आपलं एकूणच?
असं नाही. पक्षप्रमुख आहे अजितदादा, देशाचे राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहे. आपल्या कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहे. आपल्या कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे त्यांचंच काम आहे. कारण काही नेत्यांमुळे असेल, काही आमच्यासारख्यांमुळे असेल किंवा कार्यकर्त्यांमुळे असेल, जर काय अडचणीत असं काही झालं तर त्याचा दुष्परिणाम किंवा टीकेला पूर्ण पक्षाला उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे असं काही करू नका हे सांगणं ज्येष्ठता त्यांचे जे आहे अध्यक्ष म्हणून आणि ज्येष्ठ नेते आहेत ते अर्थात त्यांचा तो अधिकार आहे.
साहेब,
साहेब, ते
ही स आणि ही अशा रीतीची जी आहे काही दिवसापूर्वी फडणवीस साहेबांनी सुद्धा असंच मार्गदर्शन केलं आमदारांना, यांना त्यांना सगळ्यांना केलं ना, हे नाही हे करा, हे नाही हे करा, असं वेळोवेळी पवार साहेब तर नेहमी करतच असतात. सगळे असे मार्गदर्शन.
मगाचा प्रश्न, मेहबूब मुजावर नावाचे ते एटीएसचे पोलीस निरीक्षक होते, तर त्यांनी आता असा गौप्यस्फोट केलेला आहे की मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी परमबीर सिंग त्यावेळेस ते तत्कालीन अधिकारी होते, तर त्यांनी मोहन भागवत यांना धरून आणा असे त्यांना आदेश दिलेले होते.
कोणी कोणी सांगितलं?
मेहबूब मुजावर नावाचे एटीएसचे पोलीस निरीक्षक होते,
हां, त्यांना कोणी सांगितलं?
परमवीर सिंग.
परमबीर सिंग यांनी सांगितले, एटीएसचे तत्कालीन वरिष्ठांनी सांगितलं होतं मोहन भागवत यांना धरून आणा या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये.
मला काय त्याची काही कल्पना नाही. ते खरोखर असं सांगितलं नाही सांगितलं काय झालं, त्याच्या संबंधित जे काही यंत्रणा असतील ती त्याचा विचार करतो. धन्यवाद.
साहेब, एक शेवटचा प्रश्न.
साहेब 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 साहेब.
नाशिक जिल्ह्याचा सात महिने सरकार स्थापन करून झालेले आहे. नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नाहीये. जिल्हा नियोजन समितीची जी वार्षिक बैठक आहे ती रखडली आहे. अनेक आमदारांची कामं पत्र त्यात पडलेली आहे, ते कामं होत नाही पालकमंत्री नसल्यामुळे आणि ती बैठकही होत नाहीये.
मला स्वतःला कसं काय वाटत नाही, कारण मला कल्पना आहे की अगदी सरकारसुद्धा बरखास्त झालं आणि राज्यपालांचं किंवा जे काय म्हणतात ना राष्ट्रपती राजवट आली तरी अख्खं राज्य चालतंच आहे ना.
राष्ट्रपती.
त्याच्यामुळे जे आहे सरकारी अधिकारी जे आहेत ते काम करतच असतात, जे काही बसले आहेत ते थोडंसं कमी जास्त होतं. आणि आम्ही त्यांना आमच्याकडे आजही आम्ही सुद्धा पाठवतो की बाबा हे असं करा, चार आम्ही गोष्टी सांगतो, एखादी गोष्ट त्यांना ठीक वाटते, दोन तीन नाही वाटत, ठीक आहे. आणि ज्यावेळेला योग्य वेळ अशी येईल त्यावेळेला जे आहेत मुख्यमंत्री इतर जे आहेत नेते आहेत ते निर्णय घेतील. धन्यवाद सर्वांना.
चलो.